हे गाईज, कशा आहात सर्वजण? होप्स सर्वजण खूप मस्त आणि मजेत असणार. तर गुड मॉर्निंग सर्वांना, कशा आहात सर्वजण? तर बघा मित्रांनो, मी काय पेती, ज्यूस पेती. त्या दिवशी ज्यूस आणला होता ना. बाहेर बघू शकता, झाडं कट करून टाकलेले आहे. बघा कसं दिसतंय, एकदमच असं मोकळं मोकळं दिसतंय. आणि ऊन पण खूप जास्त झालेलं आहे. आणि दारापुढं डायरेक्ट दारापुढं डायरेक्ट जास्त ऊन पडलंय मित्रांनो. बघा, हे पण बसले पेते. काय पेताय हो? हे बघा, चेस करावं, चेस.
संपलं त्या.
बघितलं ना, बाहेर एकदम असं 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 काहीतरी गेल्यासारखं असं वाटतंय, कारण की खूप असं अंधार अंधार पड म्हणजे अंधार म्हणजे असं खूप उजड उजड झालेलं आहे आणि एकदम मोकळं मोकळं वातावरण झालं. तिथलं झाडं तोडून टाकले, म्हणजे ते झाडं तोडायचं कारण असं का ते झाड ऑलरेडी पडून गेलं होतं, म्हणून तिथलं झाड जागा रिकामी केली. तर चला मित्रांनो, नाशिकला सध्या खूपच ऊन आहे मित्रांनो, आणि त्यात आमचं घर खूप गरम होतं. चला मित्रांनो, नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि खूप सारं प्रेम द्या मित्रांनो. Okay, bye.